आज आपण एक सुंदर असं भाषण पाहणार आहोत. विषय आहे मी जिजाऊ बोलते. लिहून घ्या, सुंदर भाषण आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव जिजाबाई शहाजी भोसले. लोक मला प्रेमाने जिजाऊ म्हणतात. मी मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची आई आहे. मी जिजाऊ बोलते. माझं आयुष्य ही एक प्रेरणा आहे. मी लहानपणापासूनच कर्तव्य, नीतिमत्ता आणि स्वाभिमानाचे मूल्य शिकले. लग्नानंतर स्वराज्याचा विचार माझ्या मनात रुजला. माझ्या मुलांवर नुसतं प्रेमच नाही केलं, तर त्यांना शूर, स्वाभिमानी आणि न्यायप्रिय बनवलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण जिजाबाईंच्या शिक्षणा शिक्षणानेच घडले. मी त्यांना रामायण, महाभारत आणि संतांचे विचार ऐकवले. स्वराज्याचे स्वप्न मी त्यांना सांगितलं आणि त्यासाठी प्रेरित केलं. स्त्री म्हणून मी नेहमी निडर राहिले. संकट आली तरी मी कधीही हार मानली नाही. स्वराज्याच्या स्थापनेत माझं योगदान फक्त एका आईचं नव्हे, तर एका मार्गदर्शकाचं होतं. माझ्या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी महाराज महान योद्धा झाले. आज प्रत्येक स्त्रीने स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे आणि मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजेत. आपलं कर्तव्य ओळखा, ते निभवा आणि स्वाभिमानाने जगा आणि मुलांना चांगलं शिकवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जाता जाता म्हणेन, मी जिजाऊ बोलते, स्वाभिमान माझा श्वास, शिवराय घडवताना घेतला स्वराज्याचा ध्यास, संस्काराची मी पेटवली ज्योत, धैर्य आणि सत्याचा दिला मी बोध. आई म्हणून घडवले स्वप्नांचे राजे, स्वराज्यासाठी लढले किती संकटाशी बाजे. सह्याद्रीच्या कड्यांना मी प्रेरणा दिली, स्वाभिमानाने मुलं या मातीत रोवली. आज ही स्त्री होऊ शकते महान, जर स्वप्नाच्या वाटेला धरला इमान. मी जिजाऊ प्रेरणा असते प्रत्येक हृदयी, शिवरायांच्या युगात माझी कथा अमर राहिली. चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.